पुसदमध्ये संत सेवालाल महाराजांच्या 286व्या जयंतीचा उत्साहपूर्ण आणि भक्तिमय वातावरणात साजरा झाला. बंजारा समाजाचे आराध्य दैवत असलेल्या या थोर समाजसुधारक आणि आध्यात्मिक गुरूंच्या स्मृतीला मानवंदना देण्यासाठी शहरात भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात स्वर्गीय वसंतराव नाईक चौक येथून झाली, तर सांगता श्रीरामपूर येथील जगदंबा माता मंदिरात पार पडली. यानिमित्ताने मोटरसायकल रॅलीचे विशेष आयोजन करण्यात आले होते, ज्यात बंजारा समाजातील असंख्य बांधवांनी उत्साहाने सहभाग घेतला. संपूर्ण कार्यक्रम शांत, अनुशासित आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. उपस्थित भाविकांनी जय सेवालाल महाराज असा जयघोष करत त्यांच्या सत्य, अहिंसा, स्त्री सन्मान आणि स्वाभिमानाच्या शिकवणींना वंदन केले. 18व्या शतकातील क्रांतिसिंह संत सेवालाल महाराज हे बंजारा, गोर बंजारा समाजाचे कुलदैवत आहेत. त्यांनी अंधश्रद्धा, पशुबळी यांसारख्या कुरीतींविरुद्ध लढा दिला आणि समाजाला शिक्षण, पर्यावरण संरक्षण व मानवतावादी विचारांचा संदेश दिला. त्यांचे समाधीस्थान पोहरादेवी, वाशिम येथे आहे. महाराष्ट्रासह देशातील विविध राज्यांत आजही त्यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. पुसदमधील हा कार्यक्रम समाजातील एकता, श्रद्धा आणि सांस्कृतिक जागृतीचे उत्तम उदाहरण ठरला.